एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
अवकाळी पावसामुळे हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव. आसलगाव येथील शेतकऱ्याने हरभरा पिकावर फिरवले रोटावेटर. ढगाळ वातावरण व वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाचा सध्या रब्बी पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात व परिसरात रब्बीच्या हंगामात गहू आणि हरभरा ही मुख्य पिके घेतली जातात. अवकाळी पाऊस व वातावरणातील बदलामुळे हरभरा पिकावर मर रोग तथा अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट उभे ठाकले आहे. यामुळे परिसरातील हरभरा पिकाचे नुकसान होत असल्याने आसलगाव येथील शेतकरी देविदास घोपे यांनी आपल्या उभ्या हरभरा पिकावर रोटावेटर चालवले आहे. जळगाव जामोद तालुका परिसरात अतिवृष्टीमुळे खरीपाची पिके जमीनदोस्त झाली आहेत. अशातच शेतकऱ्यांना रब्बीच्या पिकांकडून अपेक्षा असताना अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर अक्षरशः पाणी फिरले आहे.